ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर नगरपालिका निवडणुकीत 34 नगरसेवक पदासाठी उमेदवारची डिपॉझिट जप्त झाली आहे. त्यात वार्ड 1 मध्ये इम्रान पठाण, वार्ड 2 मध्ये शारदा नावालाल, भैया सैंदाणे, खेरुनिसा पिंजारी, वार्ड 3 मध्ये सखुबाई भील, मीनाबाई सोनावणे, महेंद्र साळुंखे, वार्ड 4 मध्ये नीता कांबळे, छाया बिराडे, सुनंदा मोरे, जिजाबाई चंदन संदनशिव, परेश उदेवाल, दिनेश खरारे, अभिजित बिराडे, दिनेश बिराडे, वार्ड 5 मध्ये चेतन जाधव, वार्ड 6 मध्ये प्रतिभा गजरे, अश्विनी पाटील, वार्ड 9 मध्ये पुष्पा अग्रवाल, सपना चौधरी, वार्ड 10 मध्ये श्यामकांत चौधरी, हर्षदा गुरव, भाग्यश्री पाटील, वार्ड 12 मध्ये संदीप भोई, वार्ड 13 मध्ये वैशाली महाजन, नसरी नबी शेख, आदिलखा पठाण, सुनील महाजन, अब्दुल शेख, परमेश्वर सैंदाने, वार्ड 14 मध्ये अनिता वैद्य, वार्ड 15 मध्ये रंजना पाटील, वार्ड 17 मध्ये सोनाली घोटकर, वार्ड 18 मध्ये आशा महाजन यांच्या डिपॉझिट जप्त झाल्या आहेत. डिपॉझिटचे 40,000 रुपये नगरपालिकेच्या तिजोरीत जमा झाले आहेत. 18 वार्डात 34 उमेदवारची डिपॉझिट गेली आहे. एका उमेदवाराला तर फक्त 21 मते आहेत. 13 उमेदवार शंभरी सुद्धा गाठू शकले नाहीत.